हुंडा ही समाजाला लागलेली एक कीड आहे. समाजात लग्नातील हुंड्यासाठी नववधूचा छळ करून त्यांचा खून करण्याच्या अनेक घटना आपण पाहिल्यात. मात्र अशीच एक आगळी वेगळी घटना श्रीगोंदा तालुक्यातील कवठा येथे घडली आहे. लग्नात ठरलेला हुंडा न दिल्याने आदिवासी पारधी समाजातील बादल काळे या तरुणाची हत्या करण्यात आली आहे. पोलिसांनी या खून प्रकरणातील पकडून आणलेल्या दोन आरोपींना पुन्हा आपल्या पोलीस गाडीतून सोडून दिल्याचा आरोप त्याच्या नातेवाईकांनी केला असून आरोपीच्या अटकेसाठी बादल काळे यांचे नातेवाईक 4 दिवसांपासून श्रीगोंदा तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषणासाठी बसलेत. श्रीगोंदा तालुक्यातील कवठे गावच्या शिवारात शिपलकरवाडी येथे दिनांक 18 मार्च रोजी बादल बकाया काळे या तरुणाचा खून करून त्याचा मृतदेह लिंबाच्या झाडाला लटकावून बादल काळे यांनी फाशी घेतली असल्याचा बनाव करण्यात आला होता. लग्नातील हुंड्याचे पैसे न दिल्याने त्याला सासू सासरे, पत्नी आणि इतर अशा 9 लोकांनी लाकडी दांडक्याने जबर मारहाण केली होती. त्यात बादल काळे याचा मृत्यू झाल्याने त्याने आत्महत्या केली आहे असं भासवण्यात आलं, परंतु शवविच्छेदनानंतर मारहाणीमुळे त्याचा मृत्यू झाल्याचे स्पष्ट झाले. या खून प्रकरणातील सर्व आरोपी फरार असून त्यातील 2 आरोपींना पोलिसांनी पकडून पोलीस ठाण्यामध्ये आणले होते आणि चौकशी करून पुन्हा पोलीस गाडीमधून सोडून दिल्याचा गंभीर आरोप मृतांच्या नातेवाईकांनी केलाय.
सोमवारची गट आली. सोमवारी म्हणली मला गाय बाई पैसे पाहिजे. मी म्हणले बाई मला जे ज्वारी गोळा करून दे, मी तुला ज्या पैसे तुला देते आणून. नंतर मी नसन तुला खायला काय नसन तर माझ्याकडून 2 गोण्या ज्वारी घेऊन जा, पण माझ्या मुलाला त्रास देऊ नको, हानमार करू नको. त्याच्यानंतर मी त्याच्यावर शुक्रवार 2 दिवस बी गेले नाही, तर शुक्रवारी मला 5 वाजता 6:30 वाजता मला कळायला येऊन की पोरगा बादल बक्या काळे खलास झाला. त्याच्या मूर्तीवर मला इथं आले, मी पोलीस स्टेशनला आले. संध्याकाळी 6 वाजता मी आले इथं, 7 वाजता आल्याच्या नंतर मी साहेबाला कळवलं, सर माझी काय अशी काय घटना झाली, पोराला एक हाताने पांगा, हाताने उजव्या हात त्याचा गेलता, डावा हाता उजवा हात गेलता. त्याच्या उजव्या हाताच्या नंतर मला म्हणली मी पोराला काय हाणलं का हानमार केलं की त्याचा खलास करून आणलं. तर मी त्याला साहेबाला सांगून गेली, तिथनं जाऊ माझ्या इथनं जाऊ सर, तर माहीत खाली घेऊन ठेवली ती. आव्हान बांदास काळे, चिवीन लत्या भोसले, अमोल ताजमहल भोसले, परत गणेश अभिमान काळे, अभिमान काळे आणि 9 जण होते सवरे, 9 जण, आव्हान बांदास काळे, सुप्रिया सुप्रिया काळे, असे सगळे 9 जण बसले होते बैठकीमधून. तिथं म्हणते तिकडून साहेबाला फोन केला की सर माझे ह्याची काय केस घेऊ नको, दखल घेऊ नको, आपण काय आहे ते आपण इथंच इथं जिरू. त्याला 24 तास साहेबाकडे रोज साहेबाला फोन येतो की ही अजिबात घटना घ्यायची नाही, हिची दखलच घेऊ नका, काय नाही होत. मी पहिल्या बारीने मी जिरवलं होतं तसं मी आता बारी मी अजून बी जिरवते. त्याच्यानंतर मला शुक्रवारी मोठ्या साहेबांनी आणि एक
नाव काय?
सुमिशी साहेब आणि एक नाही बहीर आणि एक निकम आणि नमता मंतोडे साहेब, हे सगळे चौघजण बसून, चौघजण पोलीस साहेब, 2 साहेब 2 पोलीस, आव्हान बांदास काळे, सुप्रिया आव्हान काळे, ही 6 जण तिथं आतमध्ये बसले. मी गेले तिथं बघितलं, मी तिथं मला माझ्याकडं साधा मोबाईल होता, मला काय मोबाईल चांगलाच मोबाईल आहे, मला काय काढता आलं नाही. साहेबाला म्हणलं तू आरोपीला घेऊन बसू नको, माझी काय दखल आहे ती घे. पण साहेबांनी काय दखल घेतली नाही. अजून परी 15 दिवस झाले, 15 दिवस झाले तरी दखल काय माझी घेतली नाही. मी आज पेशंटला बसले तरी अजून साहेब काय म्हणतो, जी जी घटना जी होईल तर त्यांनी माझ्या पुढे गाणं काय लावलं, इकडून चक्रा तिकडून चक्रा शांताबाई, साहेबांनी गाणं लावलं.
कोणत्या साहेबांनी गाणं?
सुमिशी साहेबांनी गाणं लावलं की मी म्हणले सुमित साहेब आता इतके दिवस गाणं लावलं नाही, आज गाणं कशासाठी लावलं? मला विचारत पडले सुमिशी साहेबाला. मी त्याच्या बोलून त्याला बोललं तर त्यांनी काय केलं, ते आव्हान बांधा सकाळीला झोपवलं गाडीमध्ये, गाडीमध्ये झोपवलं दोघांनावर बायकोला आणि किचन बंगल्याजवळ जाऊन सोडलं. त्याच्यानंतर मला 2 दिवस काय मी आले नाही. साहेबाला रोज फोन येतो आणि असं असं साहेबांनी माझं म्हणणं आहे की साहेबाचं मोबाईलमध्ये टॉवरमध्ये घालायचा आणि रेकॉर्डिंग करायचं. साहेबाला किती फोन आल्यात किती नाही, काय काय बोलले ते सगळं साहेबाला माझी एवढी मेहनत आहे. माझी जी आहे माझं म्हणणं आहे जेवढे आरोपी आहे तेवढे आतमध्ये टाकायला पाहिजे, एवढी माझी.
मग साहेबांनी ते साहेबांसमोर आरोपी बसले होते का ते?
आरोपी बसलेला साहेब असा साहेब काय म्हणला, आव्हान साहेब काय म्हणला, गायबाई मग मला भेट नाही, गायबाई तुला भेटते. मग साहेब ह्यो साहेब झाला की मी माझे मी काय साहेब पोलीस होते का, तर माझे कोण मला म्हणला की जग ही मला भेट नाही तुला भेटते.
समोर साहेबांनी स्वतः दोन्ही साहेबांनी दोन पोलिसांनी जाऊन जाऊन सोडलं तिथं.
तू पाहिलं का त्यांना?
मी स्वतः मी त्याच्या जवळ आहे ना, मी दरवाजाला धक्का मारून दरवाजा त्यांचा खुला केला. त्या आरोपीला मी गचिंडीला धरला. तो आज इथं माझ्यासमोर तुला आरोपी टाकायचे. सुमेशी साहेबाला म्हणलं आरोपी आतमध्ये टाकतो का तू जाऊन सोडतो? मी का मला माझ्या सगळे पोलिसांनी ते सगळे मला धरायला, मी आरोपीला धरून ठेवायला लागलं तरी पोलिसांनी सगळ्या मॅडम 2-3 10-15 पोलिस सगळे मला धरून ठेवलं. आणि तसेच जीपमध्ये बसून सुमेश साहेबांनी आणि मंतोडे साहेबांनी आणि बहीर आणि नाही निकम ही चौघ पाच पाच सात पोलीस गेले. दुसरे पोलीस मला माहिती नाही. त्या पोलीस जेवढे बसलेले तेवढे बसून त्यांना आणि दुधडे पोलीस ड्रायव्हर होते गाडीवर, ड्रायव्हर चालवायला दुधडे पोलीस होता.
पोलीस निरीक्षक श्यामकांत सोमवंशी यांनी स्वतः कर्मचाऱ्यांच्या सोबत या दोन आरोपींना त्यांच्या गाडीत नेऊन सोडले, असा गंभीर आरोप बादल काळे यांच्या नातेवाईकांनी केलाय. तसेच आरोपींना लवकरात लवकर अटक करा या मागणीसाठी बादल काळे यांचे नातेवाईक 4 दिवसांपासून आमरण उपोषणासाठी बसले आहेत. सुहास कुलकर्णी, सी 24 तास, श्रीगोंदा.